मध्य रेल्वेवर 15 दिवसांचा मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांनी दिलेल्या माहितीनुसार हे देखभाल मेगा ब्लॉक अत्यावश्यक आहे आणि यामुळे होणाऱ्या गैरसोयीबद्दल प्रवाशांनी रेल्वे प्रशासनाला सहकार्य करावे असं आवाहन करण्यात आलंय. मध्य रेल्वेने पायाभूत सुविधांची देखभाल आणि सिक्युरिटीसाठी 26 सप्टेंबरपासून 15 दिवसांसाठी विशेष ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक जाहीर केलाय. या अंतर्गत कर्जत स्थानकावर यार्ड रिमॉडेलिंग प्रकल्पाशी संबंधित प्री नॉन इंटरलॉकिंग म्हणजेच PNI कामे केली जाणार आहेत. या कामामुळे मुंबई लोकलसह लांब पट्ट्याच्या अनेक गाड्यांच्या सेवेवर परिणाम होणार आहे. हे मेगा ब्लॉक आवश्यक आहे असं डॉक्टर स्वप्नील नीला यांनी म्हटलेलं आहे. कर्जत यार्ड रिमॉडेलिंगच्या कामामुळे मध्य रेल्वेने 26 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान पॉवर ब्लॉकची घोषणा केली आहे. हा ब्लॉक दररोज सकाळी 11:20 ते दुपारी 4 वाजून 20 मिनिटांपर्यंत अप आणि डाऊन पनवेल लाईनवर लागू असेल. अप आणि डाऊन पनवेल मार्गावर नागनाथ केबिन आणि कर्जत प्लॅटफॉर्म 2 व 3 दरम्यान तसेच कर्जत प्लॅटफॉर्म 3 आणि चौक स्टेशन दरम्यान रेल्वे वाहतुकीवर परिणाम होईल. या ब्लॉकच्या कालावधीत कर्जत आणि खोपोली दरम्यान अप आणि डाऊन मार्गावरील कोणतीही लोकल ट्रेन सेवा उपलब्ध नसेल असं देखील सांगण्यात आलेलं.